पुसेगावचा बाजार कसाईमुक्त करा. गोवंशाची कत्तल थांबवण्यासाठी अखिल भारत कृषी संघाचे पुसेगावला आमरण उपोषण. पुसेगाव यात्रेनिमित्त होणाऱ्या पशु बाजारामध्ये गोवंशाच्या कत्तलीसाठी खरेदी विक्री होते, ही अत्यंत संतापजनक बाब आहे. हा बाजार कसाईमुक्त होण्यासाठी कालपासून अखिल भारत कृषी गोसेवा संघाच्या वतीने पुसेगावच्या बाजार तळावर आमरण उपोषण पुकारण्यात आले आहे. या बाजारामध्ये 5000 देशी अंशाच्या गायी बैल असतात. हा सर्वात मोठा बाजार मानला जातो, परंतु येथे कोणतेही शासकीय नियंत्रण नसते. महाराष्ट्र प्राणी संग्रहालय कायद्याच्या अंमलबजावणीचीही जबाबदारी प्रशासन पार पाडत नाही. यात्रा कमिटीचे या विषयाकडे पूर्ण दुर्लक्ष असते. त्यामुळे शेकडो देशी गोवंश कत्तलीसाठी विकला जातो आणि परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या पवित्र नगरीच्या धार्मिकतेला धक्का पोहोचत आहे. अशी दुःखद परिस्थिती पुसेगाव नगरीमध्ये घडत आहे. गोमातेला राज्यमाता घोषित केले आहे आणि महाराष्ट्रात गोसेवा आयोग कार्यरत आहे, तरी सुद्धा पुसेगावच्या यात्रेमध्ये पवित्र देशी गोवंशाची अवहेलना चालू आहे. अशी परिस्थिती असल्यामुळे कसाईमुक्त बाजार असावा या मागणीसाठी अखिल भारत कृषी गोसेवा संघाच्या वतीने पुसेगावातील बाजार तळावर कालपासून आमरण उपोषण सुरू आहे.
पुसेगावच्या पवित्र नगरीत गेल्या अनेक वर्षांपासून जनावरांचा बाजार भरतो, परंतु अलीकडच्या काळात या बाजारामध्ये कसायांचा वावर वाढलेला आहे आणि या बाजारातून कत्तलीसाठी जनावरांची खरेदी विक्री होते. ही अत्यंत गंभीर आणि दुर्दैवी परिस्थिती आहे. परमपूज्य सेवागिरी महाराजांनी शेतकरी हितासाठी हा जनावरांचा बाजार सुरू केला होता, परंतु आज त्या बाजाराचा गैरवापर कसाई करत आहेत आणि त्यामुळं आम्हाला उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला. खरं म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे की महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा महाराष्ट्रात प्रचलित आहे आणि या कायद्याची अंमलबजावणी करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे, परंतु पोलिसांना सुद्धा त्यांच्या कामाची आठवण करून द्यावी लागते अशी परिस्थिती आहे. आमचा असा अनुभव आहे की पोलीस सगळ्या कामांमध्ये गोवंश रक्षणाचं काम हे सगळ्यात शेवटचं काम मानतात, त्याला महत्त्व देत नाही आणि त्यामुळं मौल्यवान देशी बैल कापायला जातात आणि आपल्या देशाचं नुकसान होतं. देशाचं पशुधन वाचावं आणि आमच्या पुसेगाव या पवित्र नगरीचं पावित्र्य टिकून राहावं म्हणून आम्ही हा उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. सकल हिंदू समाजातर्फे परमपूज्य भिडे गुरुजींच्या आशीर्वादाने आम्ही या ठिकाणी उपोषण करत आहोत आणि बाजार संपेपर्यंत या ठिकाणी उपोषण चालूच राहील. जय श्रीराम.